आज चाळीसगावला साधारणतः एकोणचाळीस किलो ॲफेटामाइन की जे ड्रग्ज बनावट करण्यासाठी वापरलं जातं, ते ॲफेटामाइन चाळीसगाव पोलिसांनी, ट्रॅफिकच्या पोलिसांनी चाळीसगाव हद्दीमध्ये ते पकडलं. खरं तर त्याची ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस असं लक्षात आलं की ह्या ड्रग्सची किंमत साधारण एक करोड ते दीड करोड रुपये पर किलो, म्हणजे चाळीस ते साठ कोटी रुपयाचा ॲफेडा ॲफेडामाइन ड्रग्स हे चाळीसगावच्या हद्दीत हस्तगत करण्यात आलं. खरं तर हे जी गाडी आहे त्या सगळ्यांची आम्ही माहिती घेतली, पोलीस प्रशासनाने माहिती घेतली. हे दिल्लीहून निघालं होतं. इंदोर, धुळे या मार्गाने ते औरंगाबाद आणि बँगलोरला डिलिव्हरी ते करण्याचं त्यांचं ज्या कमिटमेंट होत्या अशा सांगण्यात आल्या. खरं तर यामागे एक मोठं रॅकेट, इंटरनॅशनल लेवलचं एक रॅकेट चालू असल्याचा संशय या मागून येतोय. मी आत्ताच एस पींशी बोललो, डी जी मॅडमांना कळवलं आहे, गिरीश भाऊंशी बोललो आणि गृहमंत्र्यांशी बोलून, मुख्यमंत्री मोदयांशी बोलून की यामध्ये आमची मागणी अशी असणार आहे. खरं तर सर्वप्रथम चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या सगळ्यांचं मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी हे परराज्यात जाणारं ड्रग्ज, दिल्लीहून आलेलं ड्रग्ज हे बँगलोरला जात असताना चाळीसगावला पकडलं. खरं तर यामागे हे बाहेर देशाहून एक मोठं रॅकेट चालत असल्याचा प्रथमदर्शी आता पोलिसांचं पण एक चाललं आहे. यातनं आता काय तपासात जे काही येईल ते पुढे येईल. हा जो इथं ड्रायव्हर ज्याला पकडलंय तो एक छोटासा एक भाग आहे, परंतु यामागे एक मोठं रॅकेट, मोठं सिंडिकेट, यात बरेचसे मोठे लोक असण्याची शक्यता आहे. यामध्ये मोठ्या एका मुंबईच्या सेललाच किंवा या संदर्भातल्या नार्को एन सी बीच्या नार्कोटिक्स ब्युरोलाच हा तपास देऊन आणि हा तपास सखोल करावा अशी मागणी या माध्यमातून मी करतो.
फेटामाइन जप्त. आमदार मंगेश चव्हाण घटनास्थळी उपस्थित. चाळीसगाव महाराष्ट्र चाळीसगाव शहर वाहतूक पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईत तब्बल एकोणचाळीस किलो मेथामफेटामाइन अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात याची किंमत सुमारे ऐंशी कोटी रुपये असल्याचे सांगण्यात येत आहे, कारण हे ड्रग्ज सरासरी एक ते दीड कोटी रुपये प्रति किलोने विकले जाते. या मोठ्या कारवाईमुळे चाळीसगावात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच आमदार मंगेश चव्हाण यांनी घटनास्थळी उपस्थिती लावली. त्यांनी या कारवाईबद्दल सविस्तर माहिती दिली आणि पोलिसांचे कौतुक केले.
पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार डीएल नऊ सीबीबी सात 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 एक क्रमांकाच्या लाल रंगाच्या मारुती ब्रेझा कारमधून हे ड्रग्ज दिल्लीहून बंगळूरकडे नेले जात होते. प्राथमिक तपासानुसार हे मेथामफेटामाइन इंदूर आणि धुळे मार्गे बंगळूरला पोहोचवले जाणार होते. या प्रकरणी चाळीसगाव पोलिसांनी पुढील तपास सुरू केला असून या आंतरराज्यीय ड्रग्ज रॅकेटचा लवकरच.